अनेक सरकारी कार्यालयात अधिकारी वेळेवर हजर असत नाहीत. बऱ्याचदा साहेब निवांतपणे ऑफिसला येतात. कधी फिरतीच्या नावाखाली तर कधी चहाच्या निमित्तानं अधिकारी कर्मचारी ऑफिस बाहेर असतात. गगनबावडा तालुक्यात तर अनेक सरकारी बाबू आपल्या ऑफिसमध्ये वेळेवर येत नाहीत. डोंगराळ आणि दुर्गम भागातून आलेले गोरगरीब नागरिक सरकारी अधिकाऱ्यांची वाट बघत असतात. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी सुरू करण्याची गरज आहे, तरच कदाचित सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिस्त लागेल.
डोंगराळ दरी खोऱ्यात विखुरलेला गगनबावडा तालुका म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आओ जाओ घर तुम्हारा बनलाय. एकीकडं डिजिटल महाराष्ट्राच्या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे ग्रामीण भागातील प्रत्येक शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी पद्धती आवश्यक आहे. त्या निमित्तानं ऑफिसमध्ये वेळेवर उपस्थित होणाऱ्या कर्मचाऱ्यांची सरकार दरबारी नोंद होईल. गगनबावडा तालुक्यातील अनेक शासकीय कार्यालयात कर्मचारी वेळेवर येत नाहीत. कित्येक कर्मचारी परस्पर दांड्या मारतात. शासकीय कार्यालयात वेळेवर कर्मचारी येत नसल्यानं गोरगरीब नागरिकांना तिष्ठत बसावं लागतं. त्यामुळं प्रत्येक सरकारी कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यासाठी जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. काही ठराविक प्रामाणिक कर्मचारी ऑफिसमध्ये वेळेवर उपस्थित राहून कामाचा निपटारा करतात, पण त्यांची संख्या फारच कमी आहे. अन्य सरकारी बाबू फिरती, चहा पिणं अशा नावाखाली ऑफिस बाहेरच असतात. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे.